शारदीय नवरात्रोत्सव काळात दरवर्षी आंध्रप्रदेशमधील तिरुपती तिरुमला देवस्थानकडून कोल्हापूरच्या श्री अंबाबाईला मानाचा शालू अर्पण करण्यात येतो. त्यानुसार आज तिरुपती देवस्थानकडून आलेला शालू देवीला अर्पण करण्यात आला. तिरुपती देवस्थानचे बी शशीधरन यांनी हा शालू देवस्थान समितीकडे सुपूर्द केला. शारदीय नवरात्रोत्सव काळात आंध्रप्रदेशमधील तिरुपती तिरुमला देवस्थान समितीकडून अंबाबाईला मानाचा शालू अर्पण करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही आज श्री अंबाबाई देवीसाठी तिरुपतीकडून लाख मोलाचा शालू पाठवण्यात आला. तिरुपती देवस्थानचे बी शशीधरन यांची पत्नी एम जयलक्ष्मी आणि सिनियर असिस्टंट सुब्रमय्या आणि विनोद कुमार यांच्या उपस्थितीत हे महावस्त्र देवस्थानचे प्रशासक तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे आज सकाळी सुपूर्द केलं. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, समिती सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक महादेव दिंडे, रामाराव कर्णम, श्रीदेवी जोशी, प्रल्हाद जोशी, डॉक्टर कौस्तुभ औरंगाबादकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बी शशीधरन यांनी दाक्षिणात्य परंपरेनुसार शालू, सौभाग्य अलंकार डोक्यावरून नेऊन देवीचं दर्शन घेतलं. सौ अरुंधती mahadik आणि उत्पादन शुल्क विभागाचे विजय सिंघल यांनीही श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावर्षीचा शालू सोनेरी आणि मरून रंगाचा असून त्यावर सोनेरी जरीकाठ आणि वेलबुट्ट्यांची सुंदर नक्षी आहे. या शालूची किंमत सुमारे 1,28,700 रुपये आहे. शालूसोबत देवीसाठी सौभाग्य अलंकार, हळदी कुंकू अर्पण करण्यात आलं. यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती.